दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील अमर पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या हस्ते होणार आहे.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा मेळावा आणि जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता निर्मिती लॉन्स, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर इथं शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या प्रसंगी संजनाताई घाडी, शरद कोळी, अस्मिताताई गायकवाड, उत्तम प्रकाश खंदारे, पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर, अजय दासरी, संभाजीराजे शिंदे, धनंजय डिकोळे, दीपक गायकवाड, विष्णू कारमपुरी, अरविंद अडविलकर, प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, दत्तापंत वानकर, महेश धाराशिवकर, विठ्ठल वानकर, अतुल भवर, भीमाशंकर म्हेत्रे, संतोष पाटील, धर्मराज बगले, रविकांत कांबळे, शरणराज केंगनाळकर, योगीराज पाटील, राजीव बिराजदार, बालाजी चौगुले, राहुल गंधुरे, प्रियाताई बसवंती, मीनलताई दास, पूजाताई खंदारे, लताताई राठोड, अजय खांडेकर, सुनील कटारे, विक्रांत काकडे, आनंद बुक्कानुरे, संजय पोळ, आनंद थोरात, अजित स्वामी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या मेळाव्यास सर्व नागरिक बंधू भगिनींनी आणि शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन दक्षिण सोलापूरचे माजी आमदार रतिकांत पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अमर रतिकांत पाटील यांनी केलं आहे.